हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यात असणारी ब्रह्मपुरी या गावामध्ये आपण आलो. या गावामध्ये बरेच काही विकास कामं सरपंचांनी आणि आमदार तानाजीराव मुटकुळे, विधानसभेचे आमदार यांनी या दोघांच्या सहकार्याने कामं झाली. तर या गावामध्ये आपण विकास कामं काय झाले ही माहिती घेण्यासाठी आलो. आपण इथले सरपंच साहेब आहेत, त्यांना विचारूया. साहेब, आपण इथं सरपंच किती वर्षापासून आहे?
आता 2 वर्ष झाले.
2 वर्ष. बरं, आपल्या कार्यकाळामध्ये आपल्या गावामध्ये काय विकास कामं झाले?
आतापर्यंत साहेबांच्या सहकार्यामुळं आमच्या गावामध्ये 1.5 कोटीची आमदार साहेब.
साहेब कोण? साहेब त्यांचं नाव? आमदार तानाजीराव मुटकुळे.
कार्यसम्राट तानाजीराव मुटकुळे यांच्या सहकार्यानं आजपर्यंत या 2 वर्षाच्या कालावधीत जवळपास मी 1.5 कोटीची कामं आणलेली आहेत.
हां, मुटकुळे साहेब.
त्यामध्ये जलजीवन मिशन आहे, त्याचबरोबर 25-15चे काम आहे, 25-15चे काम आहे, जलजीवन मिशन, त्याचबरोबर दलित वस्तीचं सभागृह आहे. असं विविध प्रकारची कामं साहेबांना आमच्या गावामध्ये केले आहेत की आपण ज्यावेळेस साहेबाला एखाद्या कामाची मागणी केली त्यावेळेस साहेबांना आम्हाला कधीच परतून पाठवलं नाही.
बरं, हे जे आता तानाजीराव मुटकुळे आमदार आहेत यांनी आपल्या गावामध्ये किती वेळा भेट दिली?
साहेब, आता मी आल्यापासून तर एक 3-4 वेळाच भेट दिली.
बरं, तुम्हाला कामं जे आता सहकार्य केले यांनी, त्यांच्या स्थानिक निधीतून काही कामं दिलीत का?
स्थानिक निधीतून दिलं आहे सर.
दिलीत का?
हो, स्थानिक निधीतून जवळपास आम्हाला त्यांनी सभागृह दिलेलं आहे आणि पुन्हा 10 लाखाचं काम प्रस्तावित आहे.
काय दिली? बरं, आता जो रोड तुम्ही म्हणले मधातून जे पूल झालाय तो रोडासाठी त्यांनी तुम्हाला काय शब्द दिला?
हो. आता साहेब इथे एका कार्यक्रमानिमित्त आले होते.
बर.
त्या भेट झाल्याच्या नंतर स्वतः साहेबांनी तो शब्द म्हणजे काम करून काढलं की मधला जो देऊळगावचा जो रस्ता आहे, ब्रह्मपुरी ते देऊळगाव, हां, ब्रह्मपुरी ते देऊळगाव तो जाणारा जो जो रस्ता आहे, तो एक जवळपास 1.5 ते 2 किलोमीटरचा रस्ता आहे.
देऊळगाव ते ब्रह्मपुरी जाणारा, हा किती किलोमीटर अंतर आहे जवळपास? 2 किलोमीटरचा. हा, तर त्या रस्त्यासाठी काय विषय काढला त्यांनी?
साहेबांनी विषय काढला की तुम्ही फक्त शेतकऱ्यांचे नाहरकत प्रमाणपत्र द्या किंवा नाहरकत आहे त्यांची ती घ्या आणि आपण तिथल्या कामाला सुरुवात करू.
हो हो. बर. आणि अजून आपण आपल्या गावामध्ये आमदार साहेबाकडून कुठले कुठले कामं म्हणजे आज आणायच्यासाठी त्यांना अशी तुम्ही माहिती दिली किंवा हे कामं आम्हाला पाहिजेत, काही राहिलेत कामं, त्यासाठी ते?
आम्हाला वास्तविक पाहता आमदार साहेबाकडं तेच आम्हाला कामं सांगतात की सरपंच, या या रस्त्यापासून त्या त्या रस्त्यापासून आपण काय करू, हे काम टाकू. मागच्या वेळेस त्यांचे सुपुत्र शिवाजीराव आले होते, तर बसले, चहा वगैरे घेतला आम्ही इथेच ग्रामपंचायतमध्ये.
हां
त्यांनी ग्रामपंचायतसमोर थोडंसं म्हणजे तो परिसर आहे, तर ते बाहेरून पाणी येतं ना, तर त्याने ते बघितलं.
हां.
बघितल्याच्या नंतर त्याने स्वतःहून सांगितलं, सरपंच काही पण करा, माझ्याकडून एक 10 लाख रुपयाचा निधी मी तुम्हाला उपलब्ध करून देतो आणि ग्रामपंचायत समोरचं जे पाणी येणार आहे ते पाणी आपण बाहेरच्या रस्त्याने काढून देऊ. म्हणजे त्यांना काम सांगायच्या अगोदर ते आपल्यालाच कामं सुचतात.
म्हणजे होतकरू सरपंच.
असे कार्यसम्राट आमदार साहेब, त्यांचे सुपुत्र जर आमच्यासोबत असले तर नक्कीच आम्ही त्यांच्यासोबत आहेत.